हृदयाला हेलावून टाकणारी एक अशी सत्यकथा जी ऐकल्यावरती अंगावरती काटा नक्कीच उभा राहील. सौंदर्य की मृत्यूचा शाप? जगातील एका प्रसिद्ध सुपर मॉडेलचा मृतदेह जेव्हा पोलिसांना सापडला तेव्हा दृश्य इतकं भयानक होतं की अनुभवी अधिकारीसुद्धा थरथर कापले. ही आहे एबी चोईची कथा, जी ग्लॅमरच्या जगात झळकली पण शेवट झाला अत्यंत अमानुष पद्धतीने. ही घटना आहे हाँगकाँगमधील, जी ऐकल्यावरती तुमच्या अंगावरती नक्कीच काटा उभा राहणार आहे. यामध्ये फक्त तिची हत्या करण्यात आली नाही, तर तिची हत्या केल्यानंतर तिच्या शरीराचे अमानुषपणे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवण्यात आले. त्या शरीराचे तुकडे शिजवून त्यांचे सूप बनवून पिण्यात आले. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हाँगकाँगमध्ये जन्मलेली एबी चोई लहान वयातच तिचं स्वप्न होतं जगभर प्रसिद्ध होण्याचं. तिने सोशल मीडियावरती तिच्या सौंदर्य आणि सृजनशीलतेने लाखो लोकांना वेड लावलं. ती इले, हार्पेर्स बजार आणि वोग्यू यासारख्या आंतरराष्ट्रीय मासिकांच्या कव्हरवरती झळकली. फक्त अठराव्या वर्षी ती करोडपती झाली होती. हाँगकाँगपासून सतरा मैल दूर असलेल्या टाईपो या गावातील घरात प्रसिद्ध सुपरमॉडेल एबी चोईच्या मृतदेहाचे अनेक तुकडे सापडले. पोलीस जेव्हा घरात घुसले तेव्हा फरशी शरीराचे तुकडे आणि रक्ताने माखलेली होती. उभे राहणेही कठीण झाले होते. घरात सर्वत्र कुजलेला वास येत होता. यानंतर पोलिसांनी जे भयानक दृश्य पाहिलं ते पाहून सर्वजण हादरले. शरीराचे तुकडे स्टेनलेस स्टीलच्या मोठ्या भांड्यामध्ये शिजवलेले होते. सूपने भरलेल्या भांड्याची तपासणी केली असता त्यात एबी चोईचे डोके होते. नंतर घरातील रेफ्रिजरेटर उघडले असता त्यात पाय व बरगड्या आढळून आल्या. रक्त गोठले होते, पण मांस मात्र ताजे होते, तर धड आणि हाताचा मागसूमही नव्हता. शरीराचे संपूर्ण अवयव नसल्यामुळे एबीच्या अंत्यसंस्कारासाठी चार महिने वाट पाहावी लागली होती. तिचे धड व हात अजूनही सापडलेले नव्हते. या भीषण हाय प्रोफाईल हत्याकांडानं अवघ्या जगाचं लक्ष वेधलं होतं. पण सगळ्यांनाच प्रश्न पडला होता की अठ्ठावीस वर्षीय सुपर मॉडेलचे कोणाशी असे काय वैर असू शकते की तिच्यामुळे हा रानटीपणा करण्यात आला. एबी चोईच्या हत्येचा कट आणि वेडेपणाच्या सर्व मर्यादा ओलांडलेल्या खुनाची कहाणी.
एकोणीसशे चौऱ्याण्णव साली एबी चोईचा जन्म हाँगकाँगमधील एका सामान्य कुटुंबात झाला. तिचे खरे नाव चोई टीन फंग होते, जे मॉडेलिंगच्या जगात प्रवेश केल्यानंतर बदलले गेले. लहानपणापासून एबीचा कल ग्लॅमरस जगाकडे होता. किशोरवयातच तिनं सोशल मीडियाच्या माध्यमातून तिची प्रतिभा जगाला दाखवायला सुरुवात केली. कालांतराने तिच्या फॉलोअर्सची संख्या वाढू लागली. बाहुलीसारख्या दिसणाऱ्या चोईने कालांतरातच लाखो फॉलोअर्स मिळवले. चोईने तिच्या सौंदर्य आणि सृजनशीलतेद्वारे हाँगकाँगमध्ये एक इन्फ्लुएन्सर म्हणून ओळख मिळवण्यास सुरुवात केली. जशी जशी तिची लोकप्रियता वाढू लागली, तसा तसा तिचा मॉडेलिंगच्या ऑफर्सही खूप येऊ लागल्या. तिच्या सौंदर्याने एबीने अवघ्या काही वर्षातच मॉडेलिंगच्या जगात उच्च स्थान मिळवलं. पॅरिस फॅशन वीकपासून ते एले, हार्पर्स बजार आणि वोग या प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय मासिकांच्या कव्हर पेजवरही तिला स्थान मिळालं. वाढत्या यशानं एबीची कीर्तीही वाढू लागली. तिच्या नावावर हाँगकाँगच्या अनेक पॉश भागात मोठमोठ्या मालमत्ता होत्या. वयाच्या अठराव्या वर्षी एबी शंभर हाँगकाँग मिलियन डॉलर्स म्हणजेच एकशे सात कोटी रुपयांची मालक होती. अठरा वर्षीय एबीने दोन हजार बारामध्ये ॲलेक्स क्वोंगसोबत लग्न केले. लग्नानंतर एका वर्षातच एबीने एका मुलीला जन्म दिला. त्यानंतर दोन वर्षांनी त्यांच्या घरात दुसरी मुलगी झाली. लग्नानंतर एबीने तिच्या सासरच्या नावावरती अनेक प्रॉपर्टी घेतल्या होत्या. तिचे सासरे आर्थिकदृष्ट्या मजबूत नव्हते, त्यामुळे त्यांचा खर्च चोई उचलत असे. तिने तिचा पती अलेक्सचा भाऊ अँटोनीला ड्रायव्हर म्हणून कामावर ठेवले होते. एबीने तिचे सासरे क्वोंग काओ यांच्या नावे हाँगकाँगच्या सर्वात प्रसिद्ध भागात कदूर हिल, कोलून टोंग येथे एक लक्झरी अपार्टमेंट खरेदी केली होती. या भागात शहरातील सर्व श्रीमंत लोक राहत असत. लग्नाच्या तीन वर्षानंतर चोईची हाँगकाँगचे प्रसिद्ध व्यापारी ख्रिस टॅम फोंग चून यांच्यासोबत भेट झाली, ज्यांच्या वडिलांच्या मालकीचे प्रसिद्ध रेस्टॉरंट चॅन तामझाई युनान मिक्सियन्स होते. काही महिन्यांच्या नातेसंबंधानंतर एबी चोईनं तिचा पती ॲलेक्स क्वांगशी घटस्फोट घेतला आणि ख्रिस टॅम फॉग चूनशी लग्न केलं. घटस्फोटानंतर एबीने दोन्ही मुलांचा ताबा मिळवला, जे बहुतेक त्यांच्या आईसोबत राहत होते. घटस्फोटानंतरही तिचा पहिला पती ॲलेक्स क्वांगसोबतचे नाते चांगले होते.
ती अनेकदा तिचा पहिला नवरा आणि त्याच्या कुटुंबाला देखील भेटत असे. तर तिचा दीर अँटोनी सतत तिच्यासोबत ड्रायव्हर म्हणून काम करत असे. बहुतेक प्रसंगी एबी तिचा ड्रायव्हर अँटोनीसोबत असायची. एबी चोई आपल्या मुलीला शाळेतून घेण्यासाठी एकदा गेली होती. वेळ निघून गेली, पण एबीला ना शाळेत पोचली ना तिच्याकडून काही खबर मिळाली. तिचे अपहरण झाले असावे असा संशय कुटुंबियांनी व्यक्त केला. हाँगकाँग पोलिसांनी लगेचच तपास सुरू केला. तेव्हा त्यांना एक C C T V footage सापडलं, ज्यामध्ये एबी पांढऱ्या पोशाखात ड्रायव्हरची वाट पाहत असलेली दिसत होती. C C T V scan केल्यानंतर पोलिसांना ड्रायव्हर अँटोनीचे एक फुटेज सापडले, ज्यामध्ये तो एका पांढऱ्या प्लास्टिकच्या पिशवीत काही अवजड वस्तू घेऊन जाताना दिसत होता. संशयास्पद स्थितीमुळे पोलिसांनी लगेचच अँटोनीला अटक केली. अँटोनी हा त्याचे आई-वडील आणि एबीच्या पूर्वीच्या सासरच्या लोकांच्या सतत संपर्कामध्ये होता, त्यामुळे त्यांनाही ताब्यात घेण्यात आलं. एबीचा पहिला पती ॲलेक्स क्वांग याने समुद्रमार्गे हाँगकाँगमध्ये पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण ही माहिती लगेचच पोलिसांना मिळाली. त्यामुळे पोलिसांनी मोठ्या हुशारीनं ॲलेक्सला अटक केली. ॲलेक्सच्या अटकेनंतर जे खुलासे झाले ते ऐकून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. या हत्याकांडाचा मास्टरमाइंड एबी चोईचा सासरा क्वांग काओ हा होता, ज्यानं काही महिन्यांपूर्वी हत्येची योजना आखलेली होती. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये त्यानं कोलून टोंगपासून सतरा मैल दूर एक घर भाड्यानं घेतलं. त्याच्या सूचनेनुसार ड्रायव्हर अँटोनीनं एबीला उचलले आणि तिला कोलून टोंग येथे नेले, जिथे त्याने कारमध्येच तिची हत्या केली. हत्येनंतर अँटोनीने तिचा मृतदेह एका पांढऱ्या प्लास्टिकच्या पिशवीत ठेवला आणि घरी नेला. ही घटना सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झाली होती. हत्येनंतर तो एबीचा मृतदेह तीन मजली घरात घेऊन गेला, जिथे तिच्या मृतदेहाचे तुकडे करण्यात आले. इतर तीन आरोपी घरातच हजर होते. त्या घरात मांस कटर आणि इलेक्ट्रिक कटरच्या साह्यानं चार आरोपींनी मिळून एबी चोईच्या शरीराचे अनेक तुकडे केले. शरीराच्या प्रत्येक भागाचे छोटे तुकडे केल्यानंतर त्यांनी अनेक अवयव शिजवण्यास सुरुवात केली, तर उर्वरित अवयव कुजू नयेत म्हणून रेफ्रिजरेटरमध्ये ठेवले.
तिचे पाय संपूर्ण रेफ्रिजरेटरमध्ये ठेवले होते. पोलिसांना प्राथमिक तपासात एबी चोईची कवटी सापडली नाही. मात्र जेव्हा त्यांनी आणखी तपास केला तेव्हा तपशील तपासामध्ये असे आढळून आले की तिची कवटी सूपने शिजवली गेली होती. मृतदेह कापण्यासाठी त्या लोकांनी अनेक शस्त्र वापरली, जी गावातील वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवण्यात आली. सत्तावीस फेब्रुवारी रोजी हत्येच्या अवघ्या एका आठवड्यातच हाँगकाँग पोलिसांनी सर्व आरोपींवरती खुनाचे आरोप लावले. सध्या हे प्रकरण न्यायालयात आहे. एबी चोईने दोन हजार एकोणीसमध्ये कोलून टोंगमध्ये एक लक्झरी अपार्टमेंट विकत घेतली. या अपार्टमेंटची किंमत सत्तर दशलक्ष हाँगकाँग डॉलर होती, ज्याच्या मुद्रांक शुल्कातून सवलत मिळवण्यासाठी एबीने ते सासरे क्वांग काओ यांच्या नावावरती घेतली होती. तिच्या मृत्यूच्या काही महिन्यांपूर्वी एबीला ही अपार्टमेंट विकायची होती, ज्यासाठी ती तिच्या नावावरती नोंदणी करत होती. क्वांग काओचे कुटुंब या घरात राहायचे, त्यामुळे ते घर विकण्याच्या निर्णयावरती ते नाराज होते. जेव्हा एबीने घराचे सौदे करण्यास सुरुवात केली तेव्हा क्वोंग काओने कुटुंबासह तिला रोखण्यासाठी तिची हत्या करण्याचा कट रचला. एबी चोईची हत्या आणि तिच्या मृतदेहावर केलेल्या क्रूरतेमुळे हे प्रकरण जगभर प्रसिद्ध झालं. तिच्या मृत्यूनंतर तिच्या चार मुलांचं संगोपन तिचा दुसरा पती ख्रिस टॅम करत आहे. एबी चोईच्या हत्येने संपूर्ण जग हादरलं. चारही आरोपींवरती खुनाचे आरोप लावले गेले आहेत आणि खटला अजूनही सुरू आहे. सौंदर्य, कीर्ती, पैसा सारं काही तिच्याजवळ होतं तिच्याकडे, पण नशिबानं तिला दिलं एक भयंकर अंत. ती होती सुंदर, यशस्वी आणि हसरी, पण तिचं आयुष्य एका क्षणात थांबलं. जे लोक तिच्या आनंदाचा भाग होते त्यांनीच तिच्या शेवटचा कट रचला. एबी चोई गेली, पण तिच्या आठवणी अजूनही सर्वत्र जिवंत आहेत. तिच्या मुलांच्या हसण्यात, तिच्या चाहत्यांच्या अश्रूंमध्ये आणि त्या प्रत्येक स्त्रीच्या हृदयामध्ये जी स्वप्न पाहते, पण जगाच्या कौर्याला तोंड द्यावं लागतं. आजही हाँगकाँगमध्ये कुठेतरी तिच्या नावाने मेणबत्ती पेटवली जाते आणि लोक हळू आवाजात म्हणतात, Rest in peace, Abby. The world's fail you, but your story never will. ती गेली, पण मागे ठेवून गेली एक खूप मोठी शिकवण, की पैशापेक्षा माणुसकी मोठी असते आणि प्रेमात धोका दिला तर त्याची किंमत फक्त आणि फक्त दुःखच असते. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच सत्य घटनेवरती आधारित आणखी डॉक्युमेंटरी पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटूया एका नव्या पण खऱ्या घटनेच्या थरारक प्रवासात. तोपर्यंत नमस्कार.